CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे, भागवत मापारी. लोणार शहराचे युवक उद्योजक भागवत मापारी यांनी सामाजिक बांधिलकी जपत त्यांचा वाढदिवस अनोख्या आणि प्रेरणादायी पद्धतीने साजरा केला. आपल्या वाढदिवसावर त्यांनी कोणत्याही प्रकारचे गिफ्ट न घेता येणाऱ्या सर्व मित्रमंडळींना एक झाड देऊन त्याचं संगोपन करा व हेच झाड जगवा, हेच माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणत त्यांनी वाढदिवस साजरा केला. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे. एक वृक्ष लावून जन्मदिवस साजरा करूया. वृक्ष मोठे होईपर्यंत त्या वृक्षाचं संगोपन करूया, तरच आपलं जीवन आमूलाग्र प्रदूषण मुक्त होईल व शुद्ध हवा मिळू शकेल, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात मिळेल. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, एक वृक्ष आरोग्य स्वस्थ. चला, आजपासून संकल्प करूया, एक वृक्ष लावून जन्मदिवस साजरा करूया, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करूया. ही संकल्पना घेऊन लोणारचे युवा उद्योजक भागवत मापारी यांनी वाढदिवसानिमित्त रोपटे भेट देऊन वाढदिवस साजरा केला. लोणार शहरात मित्रपरिवाराकडून कौतुक करण्यात येत आहे. असा निर्णय सर्वांनी घेतला तर खरोखर समाजात एक आगळा वेगळा मेसेज जाईल. जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी त्यांनी सर्वांना वेगवेगळे झाडे देऊन वाढदिवस साजरा केला. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.